नमस्कार मित्रांनो, या 7 गोष्टी सांगतात की समोरचा माणूस आपल्याशी खोटं बोलत आहे. पहिली गोष्ट म्हणजे शब्द आणि वाक्य करतात ते रिपीट. खोटं बोलणारा व्यक्ती त्यांचे शब्द आणि वाक्य रिपीट करतात आणि समोरच्याला विश्वासात घेण्याचा प्रयत्न देखील करतात. दुसरी गोष्ट म्हणजे चेहरा लपवण्याचा प्रयत्न करतात. खोटं बोलणारे लोक अनेक वेळा आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतात. तिसरी गोष्ट, बॉडी पार्ट्सना करतात कव्हर. बोलत असताना समोरचा आपली मान, गळा, हात, पाय आणि पोटावर सारखा हात लावत असेल तर तो व्यक्ती खोटं बोलत असेल असं समजून जा. चौथी गोष्ट, पायांना करतात फोल्ड. समोरचा व्यक्ती बोलत असताना आपले पाय फोल्ड करत असेल किंवा पायावर पाय ठेवत असेल तर समजून जा की तो व्यक्ती आपल्याशी खोटं बोलत आहे. 5, एकटक पाहतात. खोटं बोलणारे लोक तुमच्याकडे एकटक पाहत राहतात, ज्यामुळे त्यांना आपण समजून जाईल की खोटं बोलत आहेत. सहावी गोष्ट, श्वास घेण्याची पद्धत बदलत असते. खोटं बोलणारा व्यक्ती वेगळ्या पद्धतीने श्वास घेत असतो. सातवी शेवटची गोष्ट, बोलताना अडथळतात. खोटं बोलणारे लोक नेहमी बोलताना अडथळत असतात. त्यांच्या बोलण्यामध्ये कधीही स्पष्टपणा दिसून येत नाही, तो नसतोच. अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.